मंडळी, अभिनेता सुयश टिळक याने पालकांच्या वागणुकीवर एक चिंता व्यक्त केली आहे. सोमवारी सुयश टिळक एका हॉटेलमध्ये जेवायला गेला होता. तिथेच त्याच्यासमोर एक फॅमिली जेवायला बसली होती. त्या फॅमिलीमध्ये एक मूल होतं, ते खूप आरडाओरडा करत होतं. ते मूल रडू नये, गप्प राहावं म्हणून त्या पालकांनी त्याच्या हातात मोबाईल दिला, त्यावर कार्टून लावून दिलं. पण त्या व्हिडिओतील लहान मुलाच्या तोंडी असलेले संभाषण पाहून सुयश टिळक मात्र चिंताग्रस्त झाला. तीन कार्टूनिस्ट असलेल्या त्या संभाषणात बॉयफ्रेंड आणि फ्रेंडबद्दल बोलण्यात आलं होतं. आता हे शब्द त्या लहान जीवाला आतापासूनच उमगायला लागले तर त्याचं भविष्य काय असेल याबद्दल सुयश टिळक यांनी चिंता व्यक्त केली आहे. या संदर्भाचा एक व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर बघूया सुयश काय म्हणतोय ते.
ओके, सो मी आत्ताच एका रेस्टॉरंटला गेलो होतो आणि तिथे माझ्या शेजारच्या टेबलवर एक फॅमिली होती, ज्यामध्ये एक लहान 3-4 वर्षाची मुलगी होती. ती मुलगी आकांडतांडव करत होती, खूप धिंगाणा घालत होती. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिला मोबाईलवरती मस्त मोठ्या आवाजात एक कार्टून लावून दिलं. आता एरवी मी या गोष्टीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं असतं, कारण ती त्यांची पर्सनल स्पेस आहे. पण त्या मोठ्या आवाजात लावलेल्या कार्टूनचे काही डायलॉग्स माझ्या कानावर पडले आणि मला राहवलं नाही म्हणून हा व्हिडिओ करतोय. ते डायलॉग्स असे होते, दोन मुलं असतात त्या कार्टूनमध्ये आणि एक लहान मुलगी. त्यातला एक मुलगा त्या मुलीला असं म्हणतो, "तुम कितनी क्यूट हो, क्या मैं तुम्हें प्यार से डीडी पुकार सकता हूँ?" त्यावर त्याचा मित्र त्याला मागणं मारतो आणि म्हणतो, "अबे अक्कल के दुश्मन, ये क्या कर रहा है? तू उसे प्रपोज करने आया था ना, दीदी क्यों बोल रहा है?" <laughs> "मैं तो मजाक कर रहा था, क्या मैं तुम्हें प्यार से डिअर डार्लिंग बुला सकता हूँ?" त्यावर ती मुलगी हसते आणि म्हणते, <laughs> "तुम कितने क्यूट हो." त्यावर तो मित्र म्हणतो, "अरे वाह भाई, तेरी तो निकल पडी." हे अशा आशयाचं कार्टून कोण बनवतंय आणि मुळात पालक आपल्या मुलांना हे अशा आशयाचं कार्टून का दाखवतायत, हे माझ्या समजण्यापलीकडे आहे.
तर सुयश टिळकने शेअर केलेल्या या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.